महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे व ठाणे लोकसभेचे लोकप्रिय खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली शिवसेनेचे ठाणे शहरातील इतर मान्यवर पदाधिकारी या सर्वांच्या मार्गदर्शनानुसार कार्यरत असलेले शिवसैनिक प्रीतम प्रेमसिंग रजपूत आणि सीमा रजपूत हे प्रभागामध्ये नेहमीच सामाजिक उपक्रम राबवित असतात. दरवर्षी वेगवेगळ्या संकल्पना घेऊन अशा प्रकारच्या सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात येतं. त्याचाच एक भाग म्हणून गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवर आला असून काही दिवसांमध्ये कोकणवासी गणेशोत्सवासाठी गावी जातील. त्यापूर्वी प्रभागातील सर्व गणेश भक्तांना गणपती पूजेचे साहित्य मिळावे याच हेतूने शिवसैनिक प्रीतम रजपूत, सीमा रजपूत यांच्या वतीने ठाण्यातील नौपाडा विभाग प्रभाग क्रमांक एकवीस मधील यश आनंद सोसायटी परिसरातील नागरिकांसाठी मोफत पूजा साहित्य किटचं वाटप करण्यात आलं. सदर प्रसंगी शिवसेनेचे ज्येष्ठ माजी नगरसेवक भास्कर पाटील यांच्या हस्ते या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी ठाणे लोकसभा शहर यावेळी ठाणे शहर विधानसभा समन्वयक प्रकाश पायरे, ठाणे लोकसभा सचिव दत्ता सचिव दत्तात्रय गवस, माजी नगरसेविका सुजाता भास्कर पाटील, कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक प्रीतम रजपूत, सीमा रजपूत यांच्या शाखा प्रमुख यांच्यासह शाखा प्रमुख गौरव चिंगळे तसेच नौपाडा विभागातील सर्व पदाधिकारी, शिवसैनिक, युवा सैनिक, महिला आघाडी, यश आनंद सोसायटी परिसरात राहणारे नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवसेना नौपाडा विभागातर्फे यश आनंद सोसायटीमध्ये प्रीतम राजपूत यांनी जे गणपतीसाठी साहित्य लागतं, पूजेला साहित्य लागते, महाराष्ट्रामधला एक मोठा सण, हिंदूंचा सण हा मोठ्या प्रमाणात साजरा होतो. तिथे दीड दिवसाचे गणपती असतात, पाच दिवसाचे असतात, सात दिवसाचे असतात, दहा दिवसाचे असतात आणि एक चांगला उपक्रम प्रीतम राजपूत आणि सीमा राजपूत यांनी चालू केलेला आहे. नौपाड्यामध्ये एकवीस नंबर वॉर्डमध्ये सगळ्या घराघरामध्ये हे किट जाणार आहे आणि हे पूजेचं साहित्य आहे आणि सगळ्यांना लागतं, प्रत्येकाला हे पूजेचं साहित्य लागतं, म्हणून ते आम्ही शिवसेना नौपाडा विभागातील वाटप करतात. माननीय एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, नंतर खासदार नरेश म्हस्के, या ठिकाणी प्रकाश पायरेसुद्धा उपस्थित आहेत, बाळा गवस आहेत. या ठिकाणी इथून सुरुवात आम्ही करत आहोत. या ठिकाणी एक चांगला उपक्रम प्रीतम लक्ष्मी यांनी चाल चालू केलेला आहे. त्यांना आम्ही शुभेच्छा देण्यासाठी आणि नागरिकांना ते सा सामान वा साहित्य वाटण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. सगळ्यांना गणपतीच्या येणाऱ्या शुभेच्छा देतो सगळ्या नागरिकांना. एवढंच.
आज आपण प्रभाग क्रमांक एकवीसमध्ये शिवसेना परिवारातर्फे आपल्या विभागामध्ये आपले लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, खासदार नरेशजी म्हस्के साहेब, शहराध्यक्ष हेमंतजी पवार साहेब, आपले लोकसभा सचिव बा बाळा बाळा गवसाहेब, आपले ब- प्रकाशजी पायरे, अ, क- विभाग प्रमुख किरणजी नागती यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आज अ, येणाऱ्या गणपती बाप्पांचा सणानिमित्त आपण अ, किटचं वाटप करीत आहोत. त्या किटमध्ये एकोणतीस प्रकारच्या छोट्या छोट्या वस्तू आहेत, जेणेकरून लोकांना अ, य- अ, गण गणपती बाप्पांचा सण जवळ आला की मार्केटमध्ये जाऊन घाई गडबडीत सामान घ्यावं लागतं व त्यासाठी लोकांची खूप धावपळ होते, कारण प्रत्येक दुकानामध्ये सगळं एकाच ठिकाणी मिळत नाही, दोन चार दुकानांमध्ये फिरावं लागतं. व त्यानिमित्ताने आपण त्या किटमध्ये सगळ्याच अ, लागणाऱ्या पूजेच्या वस्तूचं आपण अ, एक एकत्रितपणे करून लोकांना हे किटचं वाटप करीत आहोत.
आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की अगदी थोड्याच दिवसात आपल्या लाडक्या बाप्पाचे आगमन होणार आहे आणि त्याचेच औचित्य साधून आम्ही अ, गणपती स्थापनेसाठी ज्या अ, व- स्थापनेसाठी पूजा साहित्याचे अ, वाटप करीत आहोत. म्हणजे त्याच्यात आपल्याला पण बाप्पाच्या सेवेचा खारीचा वाटा मिळावा ही आमची अपेक्षा आहे. आणि त्याच्यामुळे आणि आपल्याला तर माहिती आहे की गणपती बाप्पा हे सुखकर्ता आहेत आणि दुःखहर्ता आहेत, तर आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये अ, सुख आणि समृद्धी अ, प्रदान करावी आणि सगळ्यां अ, सगळ्यांवरती कृपा आशीर्वाद नेहमीच ठेवावा अशी मी बा श्रींच्या चरणी प्रार्थना करते आणि सगळ्यांना गण गणेश उत्सवाच्या हार्दिक अ, अ, शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा.